वर्धेतील आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट. वर्धेतील पावडी चौकामधील एस मार्टला भीषण आग लागलेली आहे. या आगीचे कारण अद्यापही माहिती नाही, परंतु एस मार्टमधील ग्राउंड फ्लोअरवर टायरचा साठा असल्यामुळे या आगीतून काळा धूर निघतोय. तरच एस मार्टच्या लगतच बॅटरीचे दुकान व डीपी असल्यामुळे या आगीमुळे भयंकर स्थिती निर्माण झालेली आहे. वर्धेतील अग्निशमन दल व पोलीस दल या आगीला आटोक्यात करण्याचा प्रयत्न करत आहे. तरच या आगीला आटोक्यात करण्यात किती वेळ लागेल व किती नुकसान झालेले आहे हे अद्यापही माहिती नाही. अशा आणखी अपडेटसाठी बघत रहा Laksh Vedhak.